नमस्कार, आपण पाहत आहात royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
खंडाळा कोरेगाव रस्त्यावरील दुरवस्थेमुळे नागरिक हैराण, महाविकास आघाडीचे आंदोलन. खंडाळा कोरेगाव रहिमतपूर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 142च्या दुरवस्थेमुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या रस्त्याचं काम गेल्या एक वर्षापासून सुरू असूनही केवळ 5% काम पूर्ण झाल्याने संतप्त झालेल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पिंपोडे खुर्द येथे भव्य रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी आंदोलकांनी प्रशासनाकडे तातडीने या रस्त्याच्या कामाची चौकशी करण्याची मागणी केली. संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करून हे काम लवकरात लवकर पूर्णत्वास न्यावे, असे निवेदनही अधिकाऱ्यांना देण्यात आले. या आंदोलनात महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुठल्या ऑक्टोबर मध्ये?
ऑक्टोबर 24.
24 ला. कामाची मुदत किती आहे?
30 महिने.
हा,
30 महिने. 30 महिने.
किती किलोमीटर काम आहे?
31 किलोमीटर.
31 किलोमीटर. किती किलोमीटर झाले आता ऑक्टोबर पासून?
आता 6
किती महिने झाले सर?
6 महिने, 10 महिने झाले.
किती महिने झाले?
10 महिने झाले.
10 महिने. 10 महिन्यात त्यांनी किती काम पूर्ण केलं?
5% झाले.
राहिले कधी करणार पूर्ण?
ते थोडा पावसामुळे प्रॉब्लेम झाला मग.
साहेब, पाऊस
साहेब, दोन्ही रस्ते खोदून ठेवले.
ऐका, तुम्ही कुठलाही हायवे बघा किंवा स्टेट रोड बघा, करताना एक साईड एक लेन केली पाहिजे, हे तर मान्य ना? इंडियन काँग्रेस रोड मध्ये नियमात काय सांगते तुमच्या? इंडियन काँग्रेस नियम आहेत ना तुम्हाला, तुमचे आहे ना? जे पीडब्ल्यूडी ला इंडियन काँग्रेसचे रूल आहेत, आहेत का? का नाहीत? इंडियन काँग्रेस रूल आहेत, त्यामध्ये काय सांगतात? रोड काँग्रेसमध्ये काय नियम काय आहे सांगा तुम्ही.
एक साइड चालूच ठेवावं लागते, एक साइडच करावं लागतं.
काय चाललंय तुमचं?
आता एक साइड.
आता जवळपास या रस्त्याच्या कामामुळे 50 माणसांचे हात ते पाय मोडले. तुम्ही काय त्याची नुकसान भरपाई देणार आहे का?
सदर कॉन्ट्रॅक्टरवर त्या मंत्रित्वाचा गुन्हा
नाही, ऐका, त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का?
कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करा.
आणि कॉन्ट्रॅक्टरचं, ज्या कॉन्ट्रॅक्टरचं काम दिलंय त्याला पहिल्या कामाचा अनुभव किती आहे? रोडचा अनुभव किती आहे? आम्हाला माहित आहे कोणाला काम दिलंय, त्याचा अनुभव किती आहे?
साहेब, एक्सकॅव्हेशनचं बिल काढण्यासाठी दोन्ही रस्ते खोदून ठेवले.
बिल तर नाही दिलं त्यांना काही.
हा?
बिल तर काहीच दिलं नाही त्यांना.
बिल द्या नाही तर देऊ नका. आमचं म्हणणं काय आहे, इंडियन रोड काँग्रेसचा जो नियमावली आहे, तुमच्या पीडब्ल्यू स्टँडर्ड नियमावली आहे, त्या नियमावलीप्रमाणे काम सुरू आहे का?
त्यांना लेटर दिलेलं आहे.
नाही, नियमावलीप्रमाणे काम सुरू आहे का? तुम्ही कोणाचं ऐकपण आहे का? कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनं कुणाला काय मर्यादा दिलाय त्याच्यावर रस्ता तुम्ही ऐकताय का? तुम्ही प्रशासकीय अधिकारी, तुम्ही अभ्यास करून पास झालाय, तुम्हाला कुणाच्या उपकरण लागलं नाही, आमच्या उपकरण नाही किंवा कोणा सरकारच्या उपकरण लागलं नाही. तुम्ही तुमच्या नियमाप्रमाणे चालताय का? चालताय का? आम्हाला उत्तर द्या फक्त.
ते आम्ही त्यांना लेटर वगैरे काढले.
लेटर हा पर्याय नाही साहेब. तुम्ही त्याच्यावर कारवाई का केली नाही? आज जवळपास 50-55 माणसांचे हातपाय मोडले, त्याच्यावर काय कारवाई केली तुम्ही? कुठं डायव्हर्शन बोर्ड नाही, कुठं कसलंही काय नाही. एखादा रोड करताना डायव्हर्शन बोर्ड पाहिजे, पद्धत असते काम करण्याची. मी अनेक कामं रस्त्याची बघितलीत, त्या ठिकाणी आधी नोटीस दिलं पाहिजे, हा रस्ता बंद करतोय एवढे दिवस. तुम्ही पेपरला नोटिफिकेशन केली पाहिजे ना, का नाही केली पाहिजे? रस्ता करताना नोटिफिकेशन करावं लागतं का नाही? त्यामध्ये एस्टिमेट मध्ये तरतूद आहे ना नोटिफिकेशनची, केले का नोटिफिकेशन? का केलं नाही? म्हणजे हे काय मनमानी सरकार आहे का? प्रत्येक नियम, मलाही नियम कळतात, आम्ही ते काम करतो सार्वजनिक 25 वर्ष राजकारणामध्ये, ही पद्धत नाही कामाची.
तिथनं तिथनं उकरून ठेवलाय 15-20 किलोमीटर, 2-2 किलोमीटर उकरा, 2-2 किलोमीटर उकरा, पुन्हा ते पूर्ण झाल्यानंतर पुढचं काम का चालू करा.
आणि डोंगराळ भाग असल्यासारखा 25 गावाचा संपर्क तुटला साहेब. मुलांच्या शाळेचा प्रश्न आहे, एसटी बंद आहे. संपर्क नाही रोडाला व्यवस्थित.
ऐका, साहेब, एक मिनिट ऐका. या रस्त्यानं सामान्य माणसाची वाहतूक असते, एसटी असते, मुलांच्या शाळा आहेत, मुलांचे कॉलेज आहेत, कुणाचे हे आज एसटी बंद आहे 3 महिने झालं, आहे का सुरू एसटी विचारा.
शाळेचं नुकसान झालं मुलाचं, कोणी भरून देणार? एक एक वर्ष वाया गेलं, एक वर्ष वाया गेलं विद्यार्थ्याचं, त्याचं जबाबदार कोणी घेणार?
त्याचं काय जबाबदार आहे?
डोंगराळ भाग असल्यासारखा संपर्क तुटलाय ना गावाचा त्या.
Royal Maharashtra News,
नाही नाही, मुलांच्या शाळेचं नुकसान
आणि तुम्हाला असं वाटत असेल अधिकारी
सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास
झालं, एक वर्षाचं नुकसान झालं, त्याची जबाबदारी कोणी
कोण जनता
आणि भविष्य
घेणार?
विचारणार नाही.
आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक,
कॉन्ट्रॅक्टर घेणार का बांधकाम अधिकारी घेणार का लोकप्रतिनिधी घेणार?
सातारा, तुम्हाला साताराचा इतिहास माहित आहे ना?
शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
ब्रिटिशांच्या विरुद्ध प्रति सरकार केलं होतं. 300 वर्ष आम्हाला ब्रिटिशांना घालावं लागले, आता आम्हाला स्वकीयांच्या विरुद्ध तुमच्या विरुद्ध आंदोलन करावं लागेल, अशी परिस्थिती तुम्ही या राज्यात निर्माण केलेली आहे.
royal Maharashtra न्यूज, तुमचा आवाज, तुमची बातमी.
कायदा सुव्यवस्थेचे धजे आहेत, शैक्षणिक दर्जा आहे, शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे, रस्त्यांची अवस्था वाईट आहे.
महाराष्ट्र न्यूज, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील
साहेब, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट आता काम चालू
अनेक
महत्त्वाच्या
असेल
तुम्ही प्रश्न, अनेक
घडामोडी, बातम्या
तिथं तुमचा एखादा
आमचे प्रश्न आहेत.
आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
दिवाणजी तिथे रोडवर असेल कामासंदर्भात, तर तो सांगत नाही का बाबा एक लाईन चालू ठेवली पाहिजे आपल्याला, एक लाईन कोण कामावर असतं ते
कॉन्ट्रॅक्टर मात्र खदायचं,
हा, त्यांनी मन मानेल तसं खांदायचं का?
कन्सल्टंट आहे, कन्सल्टंट आहे.
मग सांगत नाहीत का ते?
नाही नाही साहेब, ही एका रस्त्याची
कन्सल्टंट सांगत नाहीत का?
तुम्ही काय करणार सांगा आता, त्याच्यावर कारवाई काय करणार?
मग असं कसं होतं?
बरं का अध्यक्ष, एका रस्त्याची परिस्थिती सगळ्या तालुक्यातला रस्ता उकरून ठेवलं तर सगळीकडे हेच ओरडा ओरड आहे.
30 किलोमीटरचा अंतराचा रस्ता त्यांनी बंद ठेवला या 30 किलोमीटर.
2-2 वर्ष. साहेब
हा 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 साहेब रस्ता,
काढली पेमेंट.
अहो साहेब ऐका, नोटीस लावल्या.
साहेब, अमर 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 एक आहे.
हे बघा, यांचा हात मोडला यांचा.
हा रस्ता एडीबी नाही काय?
गरीब माणूस 2 महिने झाले.
हा रस्ता कशात नाही? एडीबीत नाही ना?
MSIDC नवीन डिपार्टमेंट, MSIDC.
कुठला आहे? नाही, MSRDC पण हा रस्त्याचे जे फंड्स आहेत एडीबीचे आहेत ना, आशियन बँक डेव्हलपमेंटचे फंड आहेत ना. तुम्ही कर्ज काढून आशियन बँक डेव्हलपमेंट मध्ये कर्ज काढून रस्ते करताय, मग त्या रस्त्याची क्वालिटी कशी झाली पाहिजे? किती एस्टिमेट आहे साहेब सांगा बघू या रस्त्याचं.
150 कोटी, 150 कोटीचं आहे.
हा हा पूर्ण रस्ता.
500 कोटीचा बोर्ड लावून 150 कोटी कसं आलं? बोर्ड 500 कोटी आलं होतं. 150 कोटी कसं आलं?
साहेब, एक मिनिट का, हे काम एक काम आहे का? हे काम महाविकास आघाडी सरकार असताना एशियन बँक डेव्हलपमेंट मधनं 5,000 कोटी रुपये आले, ते आलेत का नाही सांगा महाराष्ट्राला? काही लेंथ घेतला. हा रस्ता हा महाविकास आघाडी काळात मंजूर झालाय, एडीबीत मंजूर झालाय, एशियन बँक डेव्हलपमेंट फंडात झाला का नाही सांगा? शिरोळ खंडाळा रस्ता आहे, बरोबर का? ह्या रस्त्याची लांबी पूर्ण धरली होती, परत कट केली. हा रस्ता पूर्ण 500 कोटीचं एडीबीत आम्ही त्यावेळेस सुचवला होता. एशियन बँक डेव्हलपमेंट फंडातनं ज्यावेळेस अॅन्युटी केली, अॅन्युटी स्कीम बंद केली, तुम्ही सेकंड फेज घेतलाच नाही, मग नवीन एडीबीतनं तुम्ही कामं सुरू केली, बरोबर का? आणि कुणाला प्रश्न विचारले तर अक्षरशः रस्त्याचा खड्डे भरत नाही. पीडब्ल्यूडी म्हणते आमच्याकडे नाही, तो कॉन्ट्रॅक्टर आहे. आज माणसांची अवस्था आहे अशी, माणसांना प्रवास करणं अशक्य आहे. माणसं गाडीवर पडतात, हातपाय मोडतात.